नमस्कार, आज आपण जातोय सोलापूरमध्ये असलेल्या रेवणसिद्धेश्वर मंदिरामध्ये. असे म्हटले जाते की रेवणसिद्धेश्वर हे आंध्र प्रदेशातील कोलीपीकमध्ये असलेल्या श्री सोमेश्वर लिंगातून प्रकट झाले. तेच पुढे रेवणाराध्य, रेवणसिद्धेश्वर, रेणुकाचार्य या नावाने प्रसिद्ध झाले. पंचाचार्याचा बोध पेटवत संपूर्ण देशभर धर्मप्रचार व प्रसार करत ते विटा रेणावी व मंगळवेढा मार्गे सोलापूरपूर्वी सोन्नलग्गी या पावनभूमीत आले. आपल्या अनुयायांसोबत उत्तर कसबा 799 येथे येऊन किरीटेश्वर मठाच्या बाजूस असलेल्या वाड्यात आले. त्यांच्या पावन पदस्पर्शाने तेथे त्यांच्या पादुका स्पष्ट उमटल्या. त्या मंदिराला जुने रेवणसिद्धांचे मंदिर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर ते त्यांच्या अनुयायांसोबत श्री सिद्धेश्वरांच्या मातापिता असलेल्या मुद्दुगौडा व सुग्गलदेवी यांच्या वाड्यावर आले. रेवणसिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने मुद्दुगौडा व सुग्गुलदेवींच्या पोटी श्री सिद्धरामेश्वरांचा जन्म झाला. त्यानंतर ते शांत, पवित्र, निसर्गरम्य अशा विजापूर रस्त्यावरील प्रसिद्ध असलेल्या मोतीबाग परिसरात ध्यान व लिंगपूजेसाठी बसले. त्याच ठिकाणी आज श्री रेवणसिद्धेश्वरांचे पंचमुखी व मध्यभागी गोमुख कासव असलेले लिंग प्रस्थापित आहे. दररोज या मंदिरात 2 वेळा सकाळ संध्याकाळ नित्यनियमाने पूजा केली जाते. पुढे रेवणसिद्धेश्वरांनी संपूर्ण देशभर अनेक अनुयायांना लिंगदीक्षा दिली. पुढे श्री रुद्रमुनीश्वर यांना पट्टाधिकार देऊन रेवणसिद्धेश्वर सोमेश्वर लिंगात पुन्हा विलीन झाले. कधी सोलापूरला आलात तर रेवणसिद्धेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि महाराष्ट्रात असलेल्या देवस्थानांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.